नमस्कार, आज आपण खग्रास चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज आहे, तर त्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर ग्रहणाचा कालावधी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटं ते पहाटे एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आहे. सुतकाची सुरुवात सात सात सप्टेंबर रोजी दु रविवारी दुपारी बारा वाजून सत्तावन्नपासून सुरू होतोय. आणि सुतकाची सुरुवात कोणासाठी तर बालक, वृद्ध, रुग्ण व गर्भवती स्त्रिया यांच्यासाठी सात वाजून सत्तावीस मिनिटे म्हणजे संध्याकाळी संध्याकाळी सात वाजून सत्तावीस. आणि आपले जे आहे मोठे आपला काळ आहे बारा वाजून स दुपारी सत्तावन्न मिनटं, तर ग्रहण सुरू होईपर्यंत. आणि ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे ग्रहणाचे नियम पाळणे आवश्यक आहे. तर ग्रहण काळात काय करावे आणि काय करू नये? तर चंद्रग्रहणाच्या वेळी तीन प्रहर म्हणजे नऊ तास व सूर्यग्रहणाच्या वेळी चार प्रहर म्हणजे बारा तास अधिक सूतक धरला जातो. तर आता चंद्रग्रहण आहे तर मग तीन प्रहर म्हणजे नऊ तासांचं सूतक असणार. तर या काळात सक्षम व्यक्तींनी अन्न सोडायचं आहे. साडे साडेबाराच्या आतच आपण जेवण करून घ्यायचं आहे. म्हणजेच बारा वाजून सत्तावन्न मिनिटापासून सुतक सुतक सुरू होतंय, तर त्याच्या आधी आपण जेवण करून घ्यायचं आहे. त्यामुळे आयुष्य, आरोग्य व बुद्धीची विलक्षणता टिकते. आणि लहान मुले, वृद्ध, रुग्ण आणि गर्भवती स्त्रिया यांनी ग्रहण सुरू होण्याच्या म्हणजे दीड प्रहर म्हणजे चार वाजून पाच तास आधी काहीतरी खाऊन घ्यायचं. त्यानंतर अन्न घेतल्यास आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. गर्भवती महिलांनी तर विशेष खबरदारी घ्यावी. सुतक सुरू होण्याआधी जे अन्नपदार्थामध्ये कुश, तीळ किंवा तुळशीची पाने टाकली जातात ते दूषित होत नाहीत. आणि दूध आणि दुधाचे पदार्थ यामध्ये तुलसी आणि तीळ टाकू नये. तुलसी टाकले ना तुम्ही दुधामध्ये तर तुम्ही ऑब्झर्वेशन करा की ते हिरव्या कलरचं होतं, थोडंसं कलर चेंज होतं. म्हणून मे बी काहीतरी शास्त्र असेल दुधाच्या पदार्थामध्ये आणि दुधामध्ये तीळ किंवा तुळस टाकू नये, काय होत नाही. आणि कुश टाकलेले पाणी सूतकाळात वापरता येते. आता कुश म्हणजे काय हे मला माहिती नाही आहे, मी अजून जाणून घेतलं नाही आहे. जर कोणाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता ग्रहण काळात काय करू नये तर अशा गोष्टी जर काळजी घेतली तर थोड्याशा वेळात फार पुण्य मिळते, सुखमय जीवन होते. जर आपण चूक झाली आपल्याकडून काही तर मोठे दंड भोगावे लागतात ग्रहण काळामध्ये. म्हणून ग्रहण काळात आता नीट लक्ष देऊन ऐका, खरंच तुम्ही पाळायचं आहे ग्रहण तर काय करायचं हे लक्ष देऊन ऐका.
ग्रहण काळात जेवण करणारा अधोगतीला जातो, म्हणून जेवण करू नये. झोपायचं तर बिलकुल नाही. आणि तुम्ही नामस्मरण करायचं आहे, ज्याच्यावरती बसणार, बसताना पण काळजी घ्या. आपण जर कोणी जपमाळ करत असेल तर शेजारी एका वाटीत पाणी घ्यायचं आहे, गंगाजल, पाणी पण नाही, गंगाजल आणि थोडं पाणी असं मिक्स करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं ग्रहण संपल्यानंतर ती माळ, जपमाळ आपण तशीच त्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत, म्हणजे ती शुद्ध होईल. आणि आपण बसताना खालीच बसायचं आहे, बेडवर कशावर बसू नये, सोफ्यावर. आपल्याला नामस्मरण करायचं आहे तर आपण खाली जे धुता येईल ते वस्त्र त्याच्यावर बसायचं आहे. आणि ते काय करायचं आहे, बादली असेल पाण्याची भरून ठेवायची, उठला की लगेच पहिला तो कपडा जो असेल आपण बसलेला तो उचलून त्या बादलीमध्ये टाकायचा धुण्यासाठी, ग्रहणकाळ संपल्यानंतरचं सांगते, ठीक आहे. ते झालं की मग आपण लगेच कपड्यानिशी आंघोळ करायची आहे ग्रहण झाल्यानंतर. आणि साबण आणि उटणं अजिबात लावायचं नाही, फक्त आंघोळ करायची, ती पण केसांपासून खाली पाय पूर्ण. आणि ग्रहण काळाच्या आधी पण आंघोळ करायची, पण केसांवरती पाणी घ्यायचं नाही, लक्षात ठेवा. ग्रहणाच्या आधी जी आंघोळ करतो त्या तेव्हा केसांवरती पाणी टाकायचं नाही, फक्त आंघोळ करायची, साबण वगैरे काही लावायचं नाही. आणि ग्रहण झाल्यानंतर केस पण धुवायचे, पूर्ण कपड्यांसहित आंघोळ करायची आहे आणि साबण उटणं लावायचं नाही, ठीक आहे. आणि ग्रहण काळ चालू असताना लघवी करणाऱ्याच्या घरात दरिद्रता येते, अजिबात वॉशरूमला जायचं नाही. तुम्हाला मी वरती काळ सांगितलेला आहे ग्रहणाचा तेवढ्या वेळापर्यंत. आणि शौच करणाऱ्याला तर कृमिरोग होतो आणि पुढे नीच योनीत जन्म मिळतो. लघवी पण करायची नाही आणि शौच पण करायचा नाही. संभोग करणाऱ्याला तर डुकराच्या योनीत जन्म घ्यावा लागतो. आणि तेल मालिश उटणे अजिबात लावायचं नाही, कुष्ठरोग होऊ शकतो. फसवणूक करणारा सर्प योनीत जातो, चोरी करणाऱ्याला दारिद्र्य ग्रासते. झाडांची पाने, फुले, लाकूड इत्यादी तोडायचं नाही, दात घासायचे नाही. चिंता करणाऱ्याची बुद्धी नाश पावते. चिंता करायचं काही काम नाही, फक्त आपण डोळे झाकायचे, नामस्मरण करायचं किंवा तुम्ही ऐकू शकता. ग्रंथांना हात ला-, मेन गोष्ट म्हणजे ग्रहण काळामध्ये आणि सुतकामध्ये अजिबात ग्रंथांना हात लावायचा नाही, पुस्तकांना सुद्धा हात लावायचा नाही. ग्रहण काळात फक्त नामस्मरण करायचं बस, बाकी काही करायचं नाही. ग्रहण काळात आता काय उपाय करायचे ते बघूया. सूर्यग्रहणाच्या वेळी रुद्राक्ष धारण केल्यास पाप नष्ट होते आणि चंद्रग्रहणामध्ये केलेला जपच अतिम फळ देतो, लाख पट फळ देतो. तर चला अजून बघूया. मंत्रदीक्षेत तुम्हाला जो मिळालेला मंत्र आहे ना तो ग्रहणाच्या वेळी जपल्यास त्याची सिद्धी होते. आणि महर्षी वेस वेदव्यासजी म्हणतात चंद्रग्रहणाच्या वेळी केलेला जप लाख पट फळ देतो आणि सूर्यग्रहणाच्या वेळी केलेला दहा पट फळ देतो. तर गंगाजल जवळ असेल तर ग्रह चंद्रग्रहणाचा जप एक कोटी पट, बघा किती फरक पडतो. गंगाजल आपल्या जवळच ठेवायचं आहे आणि एक कोटी पट होतो, एक लाख कुठे आणि एक कोटी कुठे. आणि सूर्यग्रहणाच्या वेळी तर दहा कोटी होते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. आता माहिती झालंय ना, मग करायला का हरकत आहे. आपण जेव्हा नामस्मरण करू ना तेव्हा ठेवा वाटी भरून आपल्याजवळ गंगाजल, थोडं हाताला लावा, डोळ्यांना लावा, चालेल. आणि मस्त नामस्मरण करायचं. खूप आपल्याला आपली जी पापं असणार ना ती जाणार नाही. आणि विश्वास ठेवा, विश्वास श्रद्धा असेल, हे बघा श्रद्धा असेल, विश्वास असेल तरच आपल्याला लाभ होणार. ज्यांचा विश्वास नाही ना त्यांनी करूही नका, म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे, उगाच नावं ठेवण्यापेक्षा हे करण्यापेक्षा श्रद्धा ठेवा, तुम्ही विश्वास ठेवा. आणि हे बघा श्रद्धा विश्वास असेल तरच आपल्याला फळ भेटणार आहे, लाभ भेटणार आहे. विश्वास नसेल तर नाही भेटणार. म्हणूनच यावेळी मंत्रजप, ध्यान, मौन, प्रभुस्मरण केल्यास अनंत गुणाकार फळ मिळते. आणि ग्रहणानंतर स्नान करणे आवश्यक आहे. स्नान कसे करायचे मी वरती सांगितलं. आता विलक्षण मेधाशक्ती वाढवण्याचा प्रयोग नारद पुराणामध्ये दिलेलं आहे. ही सुद्धा एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणच्या वेळी उपवास करावा, म्हणजे आज आपल्याला उपवास करायचा आहे. त्यावेळी ब्राह्मी घृताला बोटाने स्पर्श करून पाहावे व ओम नमो नारायणाय मंत्राचा ऐंशी माळा म्हणजे आठ हजार वेळा जप करायचा आहे. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून, जेव्हा आपण स्नान करून येऊ तेव्हा काय करायचंय, तूप घ्यायचं, थोडंसं वितळवायचं गॅसवरती आणि ते काय करायचं, प्यायचंय. थोडंसं पिलं तरी चालेल, पण घ्यायचंय. त्याने काय होतं, कल्पनाशक्ती, कवित्वशक्ती आणि वाणीची सिद्धी प्राप्त होते. आणि हे लहान मुलांना जमत असेल ना, नक्की तुम्ही लहान मुलांना ते तूप पाजा आणि तुम्हीही घ्या. आता चला, तुम्हाला एवढीशी माहिती पुरेशी आहे. अजून काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं नामजप करा. बस, खूप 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 पुण्य मिळणार आहे आणि ही आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. हा योग कधीतरी येतो, वर्षातून दोन एक वेळा, तर तुम्ही नक्की हे प्रयोग करा आणि मी सांगितलं तसं करा. अजून काही असेल तर मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ तुम्हाला खरंच माहितीपूर्ण वाटलं असेल तर आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही चुका झाल्या असतील तर माफ करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आणि अजून एक गोष्ट राहिली सांगायची की कपडे बाहेर वाळत घालू नका. आता सूतक काळामध्ये ते मध्ये घ्या, कारण शक्यतो ह्या दिवशी आज कपडे धुवतच नाही, पण ज्यांनी धुतले असतील ना त्यांनी सूतक काळामध्ये ते मध्ये आणा आणि घरामध्ये वाळवा. तसेच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अन्नधान्यामध्ये तुळस किंवा काळे तीळ टाकून ठेवा. किचनमध्ये सगळ्या वस्तूंमध्ये तुम्ही ह्या दोन गोष्टीपैकी एक गोष्ट टाकायची आहे, तुळस किंवा काळे तीळ, याने दोष लागत नाही. आणि जेवण जे बनवतो ना आपण त्याच्यामध्ये सुद्धा टाकून ठेवा, कारण आपण साडेबाराच्या आत्ताच जेवण करून घ्यायचं आहे, त्यानंतर जेवण काही करायचं नाही, पाणी पिलं तर चालेल. आणि ग्रहण काळात तर काहीच घ्यायचं नाही आहे. आणि लहान मुलं असतात, वृद्ध असतात, रुग्ण असतात, त्यांचं जे जेवण बनवलेलं असतं ना त्याच्यामध्ये तुम्ही काळे तीळ किंवा तुळशी टाकून ठेवा, म्हणजे दोष लागणार नाही. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.